तीस वर्ष बारामतीकरांची सत्ता असताना तुम्ही काय झोपला होता का, असा सवाल आमदार महेश शिंदेंनी केलेल्या सवालावर मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर देताना महेश शिंदे यांचा टीव्ही जळालेला होता का? पिंपळगावचं आंदोलन सुरू होतं तेव्हा उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं. यांची फजिती केली नाही एवढी फजिती उद्धव ठाकरे सरकारची केली. यांना जात मोठी वाटत नाही, पक्ष मोठा वाटतो. पण जेव्हा मराठे यांना पाडतील तेव्हा यांना समजेल जातीची किंमत काय आहे ते. दम धरा, जितकं तुम्ही मराठ्यांच्या मागे लागाल तितकंच तुम्हाला मराठे त्रास देणार, असा टोला त्यांनी महेश शिंदे यांना लगावला.
अं, तुमच्याकडे काय केली की तीस
नाव तर माहिती आहे ना तुम्हाला, मला पटकून सांगून टाकायचं, मी काचकून नाव घेतलं असतं ना लगेच.
काल महेश शिंदे तुमच्याकडे काय केली की तीस वर्ष झोपला होता का तुम्ही? बारामतीकरांचं सरकार होतं त्यावेळेस तीस वर्ष तुम्ही झोपला होता का?
तो त्यांची टी व्ही जळलेली असेल त्या तो त्यांची टी व्ही जळलेली असेल आम्हाला त्यांना माहीत नसतं. साष्ट पिंपळगावचं आंदोलन सुरू होतं तेव्हा कोणाची सत्ता होती? उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस यांची फजिती नाही केली इतकी त्यांची केलेली. यांना काय बघा राजकारण सुचत आहे, यांना ना पक्ष मोठा वाटतो, जात मोठी नाही वाटत. पण जेव्हा पडतील ना तेव्हा जातीची किंमत कळते, तवर नाही कळत. आमच्याकडे तसंच होत होतं, तसं तुमच्याकडे बी केलं आहे आम्ही, असं नाही सगळा मराठाच एक आहे, पण आता जास्त पेटला आहे. दमदारा म्हणा, तुम्ही जितकं मराठ्यांच्या मागं लागता तितका त्रास होणार तुम्हाला.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.